आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज। Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है।
नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ न्यू दिल्ली आणि साप्ताहिक लेखनी शस्त्र तथा लेखनी शस्त्र न्यूजचे तालुका कार्यालयाचे उद्घाटन संपन्न. सदर उद्घाटन शहादा येथील माननीय मोरे साहेब, पी I More साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले असून सदर कार्यक्रमात असंख्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
पावसाळ्या ऋतूमध्ये हा कार्यक्रम नियोजित केला, माहीत नव्हता, कारण अगोदर पाऊस नव्हता आणि पावसाने लगेच आगमन केल्यामुळे आजच्या कार्यक्रमाला आमच्यामुळे जी दिरंगाई झाली त्याबद्दल यांच्या नियोजनात जे काही अडचण आली असेल आमचे प्रतिनिधी निकुम साहेब, त्याबद्दल आम्ही क्षमस्व आहोत. काही अडचणी असतात त्यामुळे विलंब झाला, त्याकरता पुन्हा समक्ष आहोत. आणि एका छोट्या कुटुंबातून मोलमजुरी करून एक ड्रायव्हर म्हणून आम्ही दोघं सोबत होतो. एकाच गाडीवर आम्ही ड्रायव्हरकी केली, ड्रायव्हरकीतून आमची मित्रता झाली आणि मैत्रीतून मी हा प्रस्ताव त्यांच्याकडे ठेवला. त्यांची मला रुची दिसली त्यामध्ये की खरोखर हा माणूस एक सामाजिक कार्यकर्ता आहे, लोकांसाठी धडपडणारा आहे, विचार व्यक्तिमत्व तसं दिसल्यामुळे मी त्यांना प्रथम त्यांचं जे गाव आहे ग्राम कुडावत, या कुडावतचे प्रतिनिधी म्हणून म्हणून त्यांची नियुक्ती केली आणि त्यांच्या कार्यशीलता बघताच त्यांना शहादा तालुका प्रतिनिधी म्हणून आपण नियुक्त केलेला आहे. आणि नंदुरबार जिल्ह्यातील प्रथमच हे ज्या कार्यालयाचं यांनी ओपनिंग केलेलं आहे, जे कार्यालय स्थापन केलेलं आहे, त्याबद्दल लेखनी शस्त्र परिवार यांचे मनापासून आभार व्यक्त करीत आहे आणि यांना शुभेच्छा देत आहे की यापुढे सुद्धा यांचे कार्य भरभराटीचे राहो. आमचं सहकार्य यांच्या पाठीशी नेहमी राहील. दोन शब्द बोलून मी माझे शब्द संपवतो. येणाऱ्या पुढच्या ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस आपण भरपूर काही बोलू, कारण पत्रकारिता विषयावर बोलण्याकरता भरपूर काही आहे. पत्रकारिता म्हणजे पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. यातून सुद्धा एक समाजसेवा घडवली जाते, पण ती प्रामाणिकपणे केली तर आपण राजकारणी लोकांचा, शासन शासन दरबारी लोकांचा आरसा जनते, आपण आरसा आहोत जनतेचा, त्यांच्यापर्यंत आपण त्यांच्यासाठी काय सुविधा आहेत काय नाही आहे, कोणते जनता दरबारी जे त्यांच्यासोबत छळ करीत आहेत की त्यांचं कार्य करत नाही आहे, ह्या सर्व आरसा दाखविण्याचे कार्य पत्रकार हा करीत असतो. बाकीचे मार्गदर्शन तुम्हाला आमचे राष्ट्रीय महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय भीमराव पाटील हे करतील अशी मी त्यांना विनंती करून दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि लेखणी शस्त्र आणि राष्ट्रीय स्वतंत्रकार पत्रकार पत्र पत्रकार संघाच्या तालुका कार्यालयाचे या ठिकाणी रितसर उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
संघ
आपल्या या ठाण्याचे
तालुका अध्यक्ष.
पण आहेत पत्रकार संघाच्या.
अच्छा, राष्ट्रीय स्वतंत्र स्वतंत्र पत्रकार संघाचे आपले तालुका अध्यक्ष दगडूभाऊ यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणला. प्रथमतः त्यांचा आम्ही धन्यवाद मानतो. आपल्या पत्रकार संघाचे आणि लेखणीशास्त्राचे माननीय सगळे पदाधिकारी, या ठिकाणी काही बोलण्याचा योग नव्हता, आमचा मित्र काही बोला बोलू द्यायला तयार नव्हता, परंतु उभं केल्यानंतर थोडंसं बोललं पाहिजे. मित्रांनो, आपण गाजावाजातले खूप कार्यक्रम पाहतो. तुम्हाला जरी हा छोटासा कार्यक्रम वाटत असला तरी हा खूप मोठा कार्यक्रम आहे. आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे परिस्थिती फार गंभीर झालेली आहे. आज ज्या संविधानाच्या आधारावर ते आपला देश चालतो ते संविधानच जणू काही धोक्यात आलाय अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी उभी राहिली. आणि म्हणून पत्रकाराचं अत्यंत महत्वाचं भूमिका या ठिकाणी आता सुरू झाली आहे. तुम्हाला माहिती असेल या देशामध्ये हे जे सगळं चाललंय याला वाचा फोडण्याची भूमिका पत्रकारांनी घेतली आणि मग कुठे रवीश कुमार असतील ना, निखिल वागळे साहेब असतील, अशा प्रकारच्या पत्रकारांनी भूमिका घेतली आणि आज आपण पाहता या दोन चार दहा माणसांनी भूमिका घेतली आणि देशामध्ये वातावरण बदललं.
बरोबर.
नाही तर असं वाटलं होतं देशामध्ये काय होईल, परंतु पत्रकार जर खंबीर उभा राहिला तर तो देशाला दिशा देऊ शकतो. असे रवीश कुमार आणि निखिल वागळे साहेबांसारखे, विश्वंभर विश्वंभर चौधरींसारखे हे जे आपले पत्रकार आहे, या पत्रकारांमुळे या देशामध्ये जी हुकुमशाही येऊ पाहत होती त्या हुकुमशाहीला लगाम लावण्याचं काम पत्रकारांनी केलं आहे. म्हणून पत्रकारांची खूप मोठी भूमिका आहे. ती भूमिका या कार्यालयाच्या माध्यमातून आणि आपल्या दगडूभाऊच्या माध्यमातून या परिसरामध्ये सुरू होईल. आम्ही सर्व स्वतंत्र पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि लेखणीशास्त्राचे संपादक, सहसंपादक हे त्यांच्या पाठीशी उभे राहतील. खंबीरपणे त्यांनी आपल्या या समाजातल्या गोष्टींना वाचा फोडण्याचं, किती अन्याय चालले त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम दगडूभाऊंनी करावं. जीवनामध्ये पैसा अडका तर सगळेच कमवतात आणि म्हणून बाबासाहेबांनी रोवलेला विचार, ज्योतिबा महात्मा ज्योतिबाने दाखवलेला विचार, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, या सगळ्यांचा विचार खऱ्या अर्थानं लेखणीतून मांडण्याचं काम यापुढे दगडूभाऊ करतील आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी राहू असं आश्वासन देत मी या ठिकाणी थांबतो.